काय सांगाल, आपल्याला स्वतः खड्ड्यामध्ये उभं राहावं लागलं, नेमकं कारण काय?
एक खड्डा पावसामुळे एवढा मोठा झाला होता की त्याच्यामुळे ऍक्सिडेंट व्हायला सुरुवात झाली होती. एक दोन गाड्या स्लिप झाल्या आणि त्यामुळे मी खड्ड्यात उभा राहून पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्ट करत होतो की कोणी खड्ड्यात पडू नये हे माझा त्याच्यामध्ये हेतू होता. आणि याच्यानंतर आमच्या वरिष्ठांना माहिती देऊन मी अ, मनपाला थोडं कॉन्टॅक्ट करून ओळखीच्या लोकांना अ, सांगितल्यामुळे ते स्वतः येऊन अ, सध्या खड्डा बुजवत आहे व ट्रॅफिक आता सुरळीत चालू आहे, अ, शांतता आहे.
तुम्हाला का असं वाटलं की खड्ड्यामध्ये उभं राहून वाहतूक अं, वळवावी म्हणून?
मला असं स्वतःहून मनाला वाटलं की खड्ड्यामध्ये आणखी परत कोणी पडू नये, अ, म्हणून मी स्वतः खड्ड्यात उभं राहिलो. म्हणजे खड्ड्यात कोणी कोणी यायचा प्रश्न येत नाही ना, त्याच्यामुळे मी स्वतः खड्ड्यात उभं राहून ड्रायव्हर केले ट्रॅफिक. आणि त्याच्यामुळे सिग्नल नसल्यामुळे लोक कुठे पण घुसतात, त्याच्यामुळे मला तिथे उभं राहावं लागले.
काय नाव आपलं?
अ, नामदेव जनकाबाई मारुती निरफळ.